गरज तुमची, साथ आमची, आपुलकीची, विश्वासाची. कॅथोलिक गोल्ड लोन सोने तारण कर्ज दहा ग्रॅम रुपये साठ हजार पर्यंत आता कमी केलेल्या व्याजदरानं. कमीत कमी दागिन्यांवर जास्तीत जास्त कर्ज, मुदत बारा महिन्यांपर्यंत, जलद आणि सुलभ कर्ज वितरण. आजच कमी केलेल्या व्याजदराचा आणि वाढीव कर्ज योजनेचा लाभ घ्या. Catholic Urban Cooperative Credit Society Limited, Sawantwadi. संपर्क प्रधान कार्यालय शून्य तेवीस त्रेसष्ट सत्तावीस अडतीस नव्वद, सावंतवाडी शून्य तेवीस त्रेसष्ट सत्तावीस अडतीस एकोणनव्वद, वेंगुर्ला शून्य तेवीस सहासष्ट सव्वीस एकोणतीस त्रेपन्न, शिरोडा शून्य तेवीस सहासष्ट बावीस चौऱ्याहत्तर एकोणचाळीस, मालवण शून्य तेवीस पासष्ट पंचवीस सत्तावीस ब्याऐंशी, कणकवली शून्य तेवीस सदुसष्ट तेवीस एकोणचाळीस बावीस, कुडाळ शून्य तेवीस बासष्ट बावीस पंधरा एकोणसाठ.